हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर आज आपला व्हिडिओ जरा उशिराच येणार आहे, कारण का मला तर तुम्ही वाटच बघत असताना माझ्या व्हिडिओची, का व्हिडिओ नाही बरं, काय व्हिडिओ नाही. तर लय मोठी दुःखाची घटना घडलेली आहे आमच्या इथं, आमच्या इथं म्हणजे माझ्या घरातच, आईच्या इकडं. तर आमची आजी होती, तुम्ही मागचा व्हिडिओ बघा. तर रात्री ती आठ वाजताच बघा गेली. नव्हती व्हिडिओ करणार, पण की तुम्हाला सांगावं म्हणलं की आमच्यावर जरा हे झालं. काय नाही, ज- माणूस हाय तोपर्यंतच आहे बघा, परत काय नाही. माती आड गेलं का त्याचं काही नसतंय. रात्रीत रात्री मला तिथनं फोन आला मला साडेआठ वाजता. तिथनं निघता करता आम्हाला साडेनऊ वाजल्या आष्टीतनं. इथपर्यंत पोचायला रात्री बारा वाजता, बारा वाजल्या इथे यायला. लय म्हणजे लय जीव लावायची आमची आजी आम्हाला. कधी आले तर कोणाला म्हणजे आख्या गावाला हे उठली की होती बाबा म्हातारी, पण एक नंबरच होती. सगळ्याला बोलून चालून असायची सगळं. तर मी आज मुक्कामला पण इथंच आहे, उद्याच म्हणलं सावडून ते जावं आपला. तर ते पण पलीकडे झोपले ते. मरण म्हणजे लय अवघड असतं बा मरण. आणि मी किती पाचच मिनटं ठेवलाच फोन ठेवला, आमच्या वडिलाला बोलले मी, म्हणलं आम आई ती बरी आहे का, म्हणजे आमच्या आजीला आईच म्हणत होतो आम्ही, आई ती बरं आहे का म्हणलं. तर आमचे वडील म्हणलं आताच मी गोळी ती आणून दिली आहे, जरा धाप भरायला लागली आहे. तसं म्हणूच तर राधाताईला राधाताईचा मला फोन आला. राधाताईचा फोन झाला, असा फोन ठेवते तर आमच्या वडिलाचा फोन आला मला की अर्जंट दे पाहुण्याकडं म्हणून. मी म्हणलं मला बोला तर नको म्हणलं, मला त्यांनाच बोलायचं आहे. हो मी म्हणलं चिकुल करते तर ते लोटर चालू आहे, नको म्हणलं, हाय असंच बंद. तेव्हाच माझ्या मनात खरखरा आला की काहीतरी आपल्या आजीला झालेलं आहे.
तर अशीच रात काढली बघा. रात्री दोन वाजता माहीत झाली. मग तिथनं येऊन परत काय झोप लागते बाय, पहिले दिवस आठवते ते सगळं. खरं आहे बघा, माणूस आहे तोवर काय आठवत नाही, पण माणूस येणं एकदा ना मातीच्या आड गेला का त्याचं काही सगळ्या मागच्या आठवणी पुढे येते ते बघा. तर तेवढ्या रात्रीचा मी दहा वाजता ताईला फोन केला, रात ताईला, की म्हणलं असं असं झालं ताई, आजी वारली म्हणलं माझी. तर आमच्या सगळ्या मावशी आई सगळ्या गावठून गेले ते बघा. आणि मी गेल्या शनिवारीच येणार होते, मतदानाच्या आदल्या आदल्याच्या शनिवारी. मी म्हणलं एकदा सगळे बघून गेले ते, म्हणलं आपण बी एकदा बघून यावं. पण ती काय माझ्या नशिबातच नव्हतं तिला बघायचं. पण एवढं मात्र आहे माझ्याकडं कायमस्वरूपी तिची आठवण राहिली. मी गेल्या चार महिन्यात मी तिला भेटायला आलते. भेटायला आल्यावर मी तिचा व्हिडिओ काढला होता. इतकी थकली होती पण तिचा आवाज आणि ती खणखणीत होता. आणि काही नाही, आजारी पडली नाही, काय नाही. आमचे सगळी तिला बघून गणगोत, तिचे नातू, ती तिला नाही नाही म्हणलं तरी नातू सगळ्या लेकींचं चार चार आहेत, तर चार लेकींचं चार आणि एका लेकाचं चार. एका लेकीला फक्त दोनच आहे ती मुलं. तर असं कोणीही राहिलं नाही. प्रत्येक लेकरावर, प्रत्येक नातूवर सगळ्यांचा जीव तिचा. नातू असो परतुंड असो, पण आमचं बी नशीबच म्हणतो आम्ही की आता ही कोणाची आजी राहत नाही इतक्या दिवस. तर माझ्या आजी एकशे दहा ओलांडून गेलती, इतके दिवस राहिले. म्हणजे आमच्या थोरल्या मावशीची आणि तिची बरोबरी, म्हणजे ते मागणं आमची मावशी बघा पाक गाठून गेली, म्हातारी झाली. म्हणजे थोडक्यात की जन्मालाच गेली सारखं झालं बघा.
तर रात्री सगळं बघितलं. बाकी जिवंत असल्यावर आपल्याला थोडंसं चटका भाजला तर किती पोळतं, पण इतकं म्हणजे असं रात्री समक्ष बघितलं ते लाकडं आणि तीन ठेवलेली आणि तीन मेल्यावर माणूस म्हणतं का मला पोळतंय की काय, म्हणत नाही. काय नाही हो, बोलून चालून राहावं माणसाने सगळ्या संगत चांगलं. आज आहे तर उद्या नाही. पाण्याचा बुडबुडा पाण्यात पाण्यात झाला बुडबुडा का झाला. म्हणजे ती अशी म्हणत नव्हती की बाबा हीच माझ्या लेकाची आहे, ती लेकीची आहे, ते मी त्यांना कसंही करू. आणि किती आमच्या आईचं अंतर आणि ते अंतर थोडाच आहे बा. तरी सकाळी आईला बळच घातलं खायला. खा म्हणलं, आंघोळ कर. कशी कशी आंघोळ करू म्हणायची. तुला तर म्हणायचे की आली का नाही गं माझे, मला चहा पाणी भुका लागल्या ते मला इतका उशीर का केला गं. कारण का आमचे मामा मामी इथं नसते, त्या कुठेतरी कामाला आहे ते. मग आमच्या मामाच्या पोरगी आणि आजीच असायचे. दुःख म्हणजे ही लय अवघड दुःख नसतंय बाबा. तर तुम्हाला मी हेडो करणार नव्हते, पण तुम्हाला सांगावं म्हणून केला मी. तर चला आता उद्या भेटू आता.